दरवाजावर बघताय तुम्ही, पूर्ण असं उर्दू लिपीत लिहिलेलं आहे, म्हणजे कुराण जे आहे ना त्यांची मुस्लिम लोकांची पूर्ण. इथं गुप्त खोली आहेच, पण ही दिसते ही इथे सुद्धा एक गुप्त खोली, म्हणजे आतमध्ये जाणारी खोली. नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत विजापूरमधील चौथ्या स्पॉट वरती इब्राहिम रौझा म्हणजे साऊथचा ताजमहाल. माझ्या मागे बघत आहात, खूप सुंदर असा ताजमहाल टाईप असा उभा राहिलेला आहे. हा ताजमहाल आदिलशाह, सातवा आदिलशाह होता त्यासाठी बांधण्यात आला होता. जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष हा ताजमहाल बांधण्यासाठी लागला होता. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि सगळं कव्हर करूया, काय आहे, कसं नक्षीकाम आहे, सगळं आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी माझे मागचे पार्ट बघताना ते बघा, कारण की त्याचीच लिंक पुढे असणार आहे. ते कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि हा पण पार्ट स्किप करू नका, पूर्ण एंड पर्यंत बघूया. चला आता पुढे जाऊया आणि सगळं आपण कव्हर करूया. चला माझ्या. तर आता आपण आता एंट्री करतोय, पण इथे एंट्रीसाठी तुम्हाला पंचवीस रुपये पर हेड तिकीट आहे. ते तिकीट काढायचं आहे आणि आतमध्ये जायचं आहे. ते एंट्री गेटवरती तुमचं तिकीट चेक केलं जातं, मगच तुम्हाला आतमध्ये सोडलं जातं. चला आता आपण तिकीट दाखवूया आणि एंट्री करूया आणि सगळं कव्हर करूया. चला. सुंदर असा साऊथचा ताजमहाल, वाव. इब्राहिम रोजाला दक्षिणेचे ताजमहाल असंही म्हटले जाते, कारण त्याची स्थापत्यकला अत्यंत आकर्षक आणि कलात्मक आहे. डोम, मिनार, कमानी आणि सुंदर नक्षीकाम पाहून पर्यटक भारावून जातात. या वास्तूची खासियत म्हणजे त्याची वास्तुशास्त्रीय अचूकता, मशीद आणि कबरीचे संतुलन आणि दगडावर कोरलेले नाजूक नक्षीकाम ही फारच अद्वितीय आहे. येथील मशिदीची कमानी आणि घुमटाचे सौंदर्य आणि बागेतील हरित वातावरण हे सर्व मिळून एक वेगळाच अनुभव देतात. तर इथे तुम्ही आलात तर इथे चप्पल स्टँड दिलेला आहे. चपला शूज आतमध्ये काढून आपल्याला जायचं आहे. आता इथे मागे बघता असे एक पूर्ण असे एक लेअर आहे, म्हणजे अं, पूर्वीच्या काळी एक घोड्यांची पागा असू शकते इथे, म्हणजे घोडे ठेवण्यासाठी. सेम तसंच त्या साईडला सुद्धा आहे पूर्ण असं त्या साईडला. तर ह्या साईडला सुद्धा घोडे ठेवण्याची जागा असू शकते. चला आता आपण आता आतमध्ये एंट्री करूया. या. तर बघता तुम्ही आता इथे आलात तर त्या दरवाजामध्ये कसं नक्षीकाम केलेलं आहे हे बघा, कडक असं नक्षीकाम केलंय. आणि पुढे आलात तर दरवाजा बघा, जसं आपण मागे बघितला दरवाजा, जसं मागे तुम्ही बघितलात गोल गुंबद सतरा, सेम दरवाजा इथे आहे. असं पूर्ण एक गोल स्वरूपात असं डिझाईन केलेली आहे. आणि पुढे आलात तर पुढे एक कमळाचं स्ट्रक्चर, पुढे गोल घुमट इथे सुद्धा.
ते पालख्या पण आहेत बघा इथे. मागे तुम्ही दरवाजा बघितला तर इथे एक दरवाजा आहे, म्हणजे दोन दरवाजा आहेत तिथे. तुम्ही आता बाहेर आला डायरेक्टली, बाहेर आल्या आल्या तर तुम्हाला दिसतंय प्रॉपर असा ताजमहाल, म्हणजे असे दोन दिलेले आहेत. एंट्री बघा, एकच अशी एंट्री दिलेली आहे इथून आणि दोन असे महाल टाईप दिलेले आहेत. ते प्रॉपर असं गार्डन आहे. खाली तळघर का गुप्त खोऱ्या, गुप्त म्हणजे जागा आहे, तर त्या सगळ्या बंद आहेत. आता आपण वर जाऊया आणि प्रॉपर सगळं कव्हर करूया. मध्ये तर आतमध्ये एंट्री केल्या गेल्या इथे खाली बघा, आपण आता खाली चाललोय. इथे इथे काय आहे ते बघूया. या खोल्या दिलेल्या आहेत. मला वाटतं तर विश्रांतीसाठी वगैरे काय, विश्रांतीसाठी वगैरे काय दिलं असेल. पण पूर्ण लांब लांब पर्यंत बसेल. दाखवतो तुम्हाला पाठीमागे व्ह्यू बघा फक्त. तर मित्रांनो जसं आता आपण आलात, व्ह्यू बघा फक्त, पूर्ण असा व्ह्यू बघा. या माझ्या बरोबर कसा दिसतोय बघा ना, एकदम कडक असा व्ह्यू दिसतोय. मला वाटतं इथे पिक्चरचे शूटिंग वगैरे पण होत असेल. बघा ना मागे कसं दिसतंय, एकदम कडक असं. वा, पूर्ण एंड पर्यंत असंच आहे. आणि जर आता इथं पुढे आला तिथे गुप्त म्हणजे खोल्या पण आहेत, बघितलात तर इथे एक खोली होती मागाशी, ते नाही पाठीमागे गेली. हे बघा एंड पर्यंत असंच आहे. तिथे खोली होती, तिथे खोली होती माझ्या मते, पाठीमागे खोली दाखवतो तुम्हाला कॅमेरामध्ये या. हा ही खोली आहे. आता ही खोली दिसत असेल पूर्ण एंड पर्यंत आहे बघा, ही पूर्ण तिथपर्यंत तिथे खोलते, पण गेट सध्या बंद आहे, डायरेक्ट त्या साईडला खोलते. आणि तिकडे सुद्धा तसंच आहे, त्या साईडला सुद्धा तसंच आहे बघा, ते दिसतंय ना, त्या साईडला सुद्धा तसंच आहे तिकडे पूर्ण असं, आणि त्या साईडला पण तसंच आहे. खूप छान वाटतं आणि खूप थंड थंड वाटतं इथे. बाहेर खूप उन्हाळा पण इथे थंड थंड वाटतं. चला आता वर जाऊया आणि कव्हर करूया. आपण आता वरती आलेलो आहोत. दोन महाल दिसतात ह्या साईडला, तर आपण पहिला इकडे जाऊया, नंतर इकडे येऊया.
तर मित्रांनो, जसं आता आपण आलात तर इथे एंट्री गेट आहे, म्हणजे ह्या महालाचा दरवाजा. तर ह्या दरवाजावर बघताय तुम्ही पूर्ण असं उर्दू लिपीत लिहिलेलं आहे, म्हणजे कुराण जे आहे ना त्यांची मुस्लिम लोकांची पूर्ण अशी भिंतीवरती लिहिलेलं आहे. असं नाही की इथेच, म्हणजे हा पूर्ण महालाला तीन दरवाजा आहेत, तिन्ही दरवाजावरती सेम स्ट्रक्चर केलेलं आहे, सेम कुराण लिहिलेलं आहे. चला आता आतमध्ये येऊया. हे बघा दरवाजा स्ट्रक्चर बघा, सेम दरवाजा स्ट्रक्चर, वेगळा गुळगुळीत असं काहीतरी वेगळं स्ट्रक्चर आहे इथे. आणि आतमध्ये आलात तुम्हाला इथे आदिलशहाची कबर आहे. आदिलशहा सातवा आदिलशहा, त्याची कबर इथे आहे आणि त्याच्या दोन पत्नी आणि दासा यांच्या कबऱ्या इथे आहेत. खूप चांगल्या अवस्थेत आहेत त्यांच्या कबऱ्या. आणि सेम तुम्हाला बोललो, इथे एक दरवाजा आहे, तिथे एक दरवाजा आहे आणि प्रत्येक दरवाजावरती सेम स्ट्रक्चर आहे. कुराण प्रत्येक दरवाजावरती लिहिलेली आहे. तुम्ही मित्रांनो तुम्ही वरती पण बघताय, वरती बघा ना कशा प्रकारची डिझाईन केलेली आहे. वरती बघा, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल, एक बुलबुला टाईप मध्ये एक डिझाईन आहे, कमराच्या स्ट्रक्चरचे डिझाईन आहे. आणि इथे बघा दरवाजाचं बघा, हे दरवाजे कसे आहेत दाखवा जरा सागर व्यवस्थित बघा, खोलून दाखवा. हा बघा, एकदम जुने दरवाजे आहेत, स्ट्रक्चर वगैरे बघा दरवाजाचं कसं आहे. चल तर मित्रांनो, आपण आता हा महाल पूर्णपणे कव्हर केलेला आहे. खूप छान असं नक्षीकाम आहे. तर इथे तुम्ही आलात तर या महालाच्या समोरच तिथे एक महाल आहे. आता हा महाल तिकडे जाणार आहे आपण. हा हे दिसतंय टाकी स्वरूपात आहे आणि हे तिथं फाउंटन स्वरूपात आहे. ते कशा प्रकारे इथली मस्जिद आहे, मस्जिद. तर मुस्लिम लोक नाही का जेव्हा मस्जिदमध्ये जातात तेव्हा पाय वगैरे धुतात, हातपाय तोंड धुतात, त्या स्वरूपाचं इथे पूर्वीच्या काळात असावं अशी शक्यता आहे, कारण की तशाच स्वरूपात दिलेलं आहे. तसं आपण इथे पण बघितलं होतं, अं, आपण गोल घुमटचा पार्ट वन, गोल घुमटला गेलो होतो पार्ट वन मध्ये, सेम तसं स्ट्रक्चर आहे. आता आपण इथे जाऊया आणि इकडचं नक्षीकाम आणि इकडचं कव्हर करूया. या मस्जिद आहे रे. तर मागच्या साईडला आलेलो आहोत खाली, या साईडला बघूया काय आहे. तर पाठी सुद्धा दोन तीन कबरे आहेत, ते दरवाजा आहे, सेम स्ट्रक्चर बघूया पाठीमागे काय आहे.
पाठीमागे सुद्धा सेम स्ट्रक्चर आहे सगळीकडे. हे बघा, इथे सुद्धा सेम स्ट्रक्चर आहे, काही वेगळं नाही इथे. पूर्ण असं जंगल, पावसाळ्यात वाढत असणार हे जंगल पूर्ण. इथे दिसत असेल, इथं गुप्त खोली आहेच, पण ही दिसते ही, इथे सुद्धा एक गुप्त खोली आहे, म्हणजे आतमध्ये जाणारी खोली आहे. तर ही सुद्धा बंद आहे. तर आतमध्ये काय आहे ते आपल्याला माहित नाहीये, आतमध्ये जाण्याची परमिशन नाहीये. मला वाटतं काय कशामुळे बंद केले माहित नाही, कारण की पर्यटकांना हानी होऊ नये त्यामुळे सुद्धा त्यामुळे सुद्धा बंद करा केली असावी. ठीक आहे, काही हरकत नाही. पण जे पण आपण बघतोय ते खूप सुंदर आहे. ते एक गुप्त खोली आहे, हे बघा, आतमध्ये कडे लावलेत. इथे आतमध्ये असं राईट साईडला असं काहीतरी गुप्त खोली आहे, परमिशन नाहीये, बंद आहे. जवळजवळ सगळ्याच खोल्या बंद आहेत इथे, गुप्त खोल्या. आता आतमध्ये काय आहे, सरकारने का बंद केलंय ते माहित नाही आपल्याला, पण बंद आहेत सगळ्या. इथे काय, हे बघा, इथे एक अजून एक गुप्त खोली आहे. इथे आहे, पण ह्याच्या आतमध्ये सुद्धा म्हणजे अं, दिसत असेल तुम्हाला कॅमेरामध्ये, थांबा मी तुम्हाला कॅमेरा उलट्या साईडला करून दाखवतो. इथे तर तीन गुप्त खोली, म्हणजे आता ही गुप्त खोली बघितली तुम्ही, त्याच्या आतमध्ये एक आहे, त्याच्या आतमध्ये एक आहे. कॅमेरामध्ये क्लिअर दिसत नसेल आता, पण खूप मोठी अशी गुप्त खोली आहे. काही असू शकतं, आतमध्ये जाण्याची परमिशन नाहीये. चला आता रिटर्न जाऊया. तुम्हाला अजून एक दाखवतोय बघा, प्रत्येक वेळी हे बघा हे कसे निशाण केले बघा, एम एस हे बघा दिसतं, लवर्स हे सगळे पॉईंट इथे करून ठेवले. हे काही गरज नाही करण्याची, पूर्ण वास्तू खराब करण्याचे काम आहे ते दिसतंय तुम्हाला. फालतूगिरी लावली सगळी. हो, एवढ्या उन्हामध्ये व्हिडिओ चालू करतोय आम्ही, पायात शूज नाही आहेत, बिन चपलीचं चालतोय, पाय पोळायला लागलेत, त्यामुळे खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे व्हिडिओ बघताना सबस्क्राईबचा बटनच दाबून पुढे जावा. आता इथे बघूया काय आहे. हे बघा, इथे खूप मोठी अशी विहीर आहे, पाणी नाही, खूप असा मोठा खड्डा आहे खाली, विहीर आहे असं खूप मोठे. पाय खूप पोळायला लागलेत दगडावरती. चला आता रिटर्न जाऊया आपण, सगळं तर कव्हर झालंय, चला पुढे जाऊया.
कसा वाटला साऊथचा ताजमहाल सांगा आम्हाला. आता खूप खूप गरम झालं होतं, साडेबारा वाजले, त्यामुळे आम्ही इथे रूम घेतला. एक आपला बराह कमान आहे तो आम्ही नेक्स्ट पॉईंट करणार आहोत. त्याच्या बाजूलाच एक सागर ड्युलेक्स रूम्स म्हणून आहे, तुम्ही रूम बघू शकता बघा.
दोन बेड आहेत, मस्त टॉयलेट आहे, टी व्हीसुद्धा आहे, ए सीसुद्धा आहे. तुम्हाला ए सी रूम पाहिजे तर जास्त ची- महाग नाही आहे, स्वस्तामध्येच आहे. नऊशेमध्ये आम्हाला हॉटेल दिलं. तर आत्ता आम्ही चेकआउट केलं, चेक इन केलं. उद्या सकाळी आम्ही अ, कधी म्हणजे ह्या टायमापर्यंत चेक इन करू शकतो, पण आम्ही उद्या सकाळी लवकर निघणार आहे. त्यामुळे खूप गरम होतं, त्यामुळे घेतला, खूप थकलो आहे. आता आम्ही थोडा आराम करणार जेवण वगैरे करून, आणि चार वाजता आपल्या इथं बाजूलाच बरहा कमान आहे, नंतर शिव टेम्पलला जाणार आहोत. अजून काही पॉईंट करता येईल का ते बघूया. चला आता हा व्हिडिओ एंड करतो मी. पाठचे पार्ट बघताय ना, आव- आवर्जून बघा, कारण की पाठच्या पार्टचे लिंक पुढे असणार आहे. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन असेल ते दाबा. भेटूया पुढच्या स्पॉटवरती. Tata, bye bye.